नमस्कार सर.
नमस्ते.
अ, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
मी रामदास गुरु बेनके, राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके. आता हे दूध व्यवसाय तुमचा, बरोबर ना?
हो.
तर किती गाई आहे तुमच्या टोटल?
माझ्या घरात दोन गाय गाई आणि दोन गारोडी.
दोन गाई, दोन कारवडी.
हो.
ओके, म्हणजे तुम्ही आता सुरुवात केली दूध व्यवसायाला.
नाही, आता पहिल्यापासून चालू आहे, पण आपलं लिमिटेडच.
हा, म्हणजे बा तुम्ही थोडं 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 थोड्या प्रमाणात करताय.
हां हां हो
तर अ, अनुभव तुमचा आहे दूध व्यवसायाचा.
हो हो.
बरं, का आता समजा तुम्ही अ, हे करताय, अ, दूध व्यवसाय करताय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय अडचणी येतात बुवा, समस्या काय आहेत?
हं. नाही, आता ब- पहिले होते ना, पहिले आजारपण, शान पातळ येणे.
हां, म्हणजे शेण पातळ यायचं,
हो, पातळ यायचं, गायची तब्येत अशा वीक व्हायच्या, अशी अशी.
वीक व्हायचे, म्हणजे म्हणजे अशा गाई होऊन जायच्या सगळ्या.
हां हां, अशा.
बरं, हां हां हां.
हं.
ओके.
मग नंतर ते ब- पहिल्यापासून चालू होतं तसं, स्टार्टिंग झालं तसं चालू केलं.
हां.
नंतर नंतर मधी मधी ते केलं, बंद केलं. मग परत हो, मग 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 परत चालू केलं.
बरं, मग काय मिल्क चार्जर? बरं, हां हां.
मग हे आता अशी तब्येत झाली शांत बसत.
म्हणजे आता ह्या ही जी गाई आहे हिला तुमचं मिल्क चार्जर चालू आहे, बरोबर ना?
हो हो.
आता हिला नाही चालू तुमचं, बरोबर?
नाही नाही.
हिच्यात आणि तिच्यात अं, खूप मोठा डिफरन्स आपल्याला दिस लक्षात येतो लगेच, कारण त्याची ती अं, जी अं, हे तब्येत आहे ती भरून यायला लागली.
हो, आहे ना, आहे ना. हो. तब्येत आणि शांत. आता ती पहिले ती जवळ मग माणसं हां, येते हां.
माणूस जवळ गेलो ती ल- हे हे करते, पण ही शांत झाली.
हो, शांत.
ओके. आता तुम आता तुमचं तुम्ही म्हणता शनीचं पातळ होतं पहिले, आता कसं आहे?
हो. सांग घट एकदम आहे की इथे हो, इथेच पण
आता हे तिकडे पोटी दिसतेच आपल्याला तिथे खाली, बरोबर ना? आणि हिचं जर पाहिलं आपण तर इकडे बघा, लगेच कळतंय आपल्याला चरपट आहे, बरोबर ना?
चार बाट आहे तिथं. हो हो
म्हणजे तो डिफरन्स आपल्याला लगेच लक्षात आला.
हो, लगेच लगेच.
ओके. आता मिल्क चार्जर समजा तुम्ही पहिले सुरुवात केली होती, तर त्याच्यानंतर तुम्ही परत बंद केलं, बरं, तो काय फरक होता तुमचा जाणवले?
हो. हं, बंद केलं. मग तेच मग मग शेणपात्र येणे, चारा कमी खाणे, तब्येत अशा ते होणे, एक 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 हां, एक एक.
हां, खाणे, हां हां, वीक व्हायला लागली ती परत. बरं, म्हणजे ती तुम्हाला समस्या जाणवायला लागली ती. मग तुम्ही सुरू केल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला परत?
हो. पुन्हा मग हाय तेच ते पुरटे आले आले.
म्हणजे परत रिकवर झाली, म्हणजे तिची तब्येत सुरुवात व्हायला झाली.
हां. तब्येत सुरू.
आता समजा दूध व्यवसाय जो शेतकरी करतो तर तो मेनली लक्ष देतो दुधावरती, बरोबर आहे?
हं. हो. हं.
मग आता समजा तुमचं दुधामध्ये किंवा याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
नाही, फरक आहेच ना. फरक आता आता पहिले ते तसं ते बंद होतं ना, तसं काय चौदा पंधरा चालायची, पण आता सतरा, साडे अठरा, अठरा, साडे अठरा चालते.
किती, म्हणजे पहिले दूध किती होतं? हां, सतरा अठरा, सतरा अठरा आता तुमचा बाजार येतोय, म्हणजे लिटर दूध येतोय, म्हणजे कमीत कमी तीन एक चार लिटर, तीन लिटर दूध वाढलं तुमचं.
हो. हां हां. हो हो, वाढलं.
ओके. आता बाजारभाव किती आहे दुधाचे?
हं. आता आहे सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीसपर्यंत आहे.
सत्तावीस पर्यंत आहे, बरोबर ना?
हां हां
आणि जर त्याचा त्या हिशोबाने जर हिशोब जर केला पंच्याहत्तर आणि ते एक सहा एक ऐंशी रुपये झाले तुमच्या, बरोबर?
हा, सत्तर, पंच्याहत्तर, साठ रुपये अशा हिशोबाने सरासरी म्हणजे हां हां हं.
म्हणजे हा ऐंशी एक सत्तर पंच्याहत्तर रुपये फायदा तुमचा झाला, बरोबर आहे?
हां, म्हणजे.
माझा दुसरी गोष्ट तुम्हाला फॅटमध्ये काय फरक जाणवला? पहिली किती फॅट?
फॅटमध्ये आहेच ना. पहिले एकदम अं, सातच्या आतच ते व्हायची, S M S जायचा.
S N F. हां.
आता आठ दोन आठ तीन पर्यंत गेला.
एक पॉईंटनी म्हणजे पॉईंटनी एस एन वाढला,
हा जो तीन तीन जो तीन पॉईंट वाढले ना.
एस एन एफ वाढला.
हा एस एम एस
बरं, आणि फॅटमध्ये काय फरक जाणवला?
फॅटमध्ये बी एक एक दोन दोन पॉईंट आहेच वाढे ना.
फरक आहे.
पहिले काय अं, दोन आठ किंवा दोन तीन चार तीन चार आठच ते व्हायचं.
हां
मग आता तीन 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 चार तीन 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 चार असं होतं.
हां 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 म्हणजे फॅट हे होती बा.
हां हां
ओके. आणि दुधात तर वाढ झाली, त्यानंतर फॅटही चांगली झाली, त्यानंतर गाईवर जर आपण जर बघितलं चमक आली एक, बरोबर ना?
हो फॅट हो. मग काय हम्म.
आणि ही गाय आणि ही गाय जर बघितली, आता हिला चालवली ना शेजारच्या वासराला, तिच्यामध्ये आणि हिच्यामध्ये लगेच फरक पडतोय, बरोबर ना?
नाही नाही बदल बदल पडतो. हां
म्हणजे त्याच्या क्वालिटीमध्ये फरक पडला, तिचं आयुष्यमान वाढलं.
हो वाढलं शांत.
दुसरी गोष्ट म्हणजे ती शांत झाली ना.
हा
आता चारा खाण्यामध्ये काय सांगत होते तुम्ही?
चारा जर हिला जर अं, टाकला जर गावात जर संध्याकाळी भरून ठेवली तर ही जास्त खाते ती जरा अं, कमी कमी.
हां हां म्हणजे चारा पूर्ण खाती ती.
हा काही बी टाकून वाळेल चारा असला ना संध्याकाळी भरून ठेवायचं ठेवायचं रातभर त्यांच्या ते.
हां, सकाळपर्यंत सगळं संपून टाकते.
हा संपून.
ओके. म्हणजे ते एक चांगला तुम्हाला फायदा, कमी चारा तुम्ही जेव्हा टाकाल तेवढा सगळा शंभर टक्के हे होऊन जाणार, मग ती वेस्ट होणार नाही तुमचा चारा.
हा हम्म चारा एवढं. हा एवढं बेस्ट. मग सगळं वाऱ्या ते असं सध्या हेच गावंडाची सध्या आपल्या का.
सगळं गाऊंडाचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं ते क्लीन करून टाकते, बरोबर ना?
हा हा हा
ओके. म्हणजे हा एक फायदा तुम्हाला जाणवला. त्यानंतर दुधाच्या टेस्टमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
टेस्टला आता मग दूध आता चांगलं जे साई बी होती तर आम्ही कसं आता घरगुती तूप बी काढीतच ना, त्याच्यामुळे मग आता ते तूप आपल्याला लागतच.
हां. बर.
आणि मग ते बी साई काढून दूध आपण ठेवायचं घालायचं.
घालायचं.
हा संध्याकाळ कालचं दूध ठेवायचं आणि सकाळी साई आली ती काढून घ्यायची.
हां, साई काढून घेऊन तुमच्या दुधाची फॅट तेवढी नेसन तेवढा आहे.
हा हा असं आहे ना.
बर, म्हणजे तो एक फायदा तुम्हाला झाला.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, दुधाची क्वालिटी कशी आहे?
चांगली आहे खायला बी चांगली आहे.
बर.
हम्म.
आणि तुपाची?
तुपाची पण चांगली आता घरीच ते होतं ना लागत ना आता कोणी कुठं सहाशे रुपये लिटरचं तूप घेऊन कुणी विकत कोणी ठेवत नाही ना, घेत नाही ना.
हां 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 घेत नाही, बरोबर. पण तुम्ही घरी तयार करता.
हो आपण घरीच करतो तयार.
ओके ओके ओके. मग तुम्हाला त्याचा फायदा चांगला झाला मग.
हो
ओके, चालेल. आता या भागामध्ये तर शेतकरी जर बघितलं तर तेवढ्या प्रमाणात त्याच्यात ते त्यांना वाटतं की ते अं, महाग आहे बुवा.
मा नाही आहे तसे विचारणारे आहे.
हां
त्याचं पहिल्यापासून आपण सॉईल चार्जरचं वापरायचं ना, पहिले डाळिंबाची शेती होती, सगळ्या पिकांना आपण वापरतोच.
हां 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 शेती होती. हां हां
फक्त लोक ते करते कसं काय ते आपण म्हणायचं चांगला, पण त्यांचं माझं म्हणणं काय त्यांनी आणावा आणि वापरावा आणि मग पाहावं जर तुम्हाला जर काय गुण आहे त्यात असं.
हां
तसं तसं आता कसं केमिकलचं कुणी जर काही बोललं ना बा हे औषध चांगले, मग ते पाचशेचं असू किंवा हजारचं असू घेणार, पण त्याचे काय ते ते इफेक्ट काय देऊ आता हे हे काय आपल्याला माहीत नाही.
नक्कीच नक्कीच. हां हां बरोबर.
पण मग हे जर जर हाय जर नवीन नवीन गेला होतं माग, पण त्यांना सवयीला लागलो ते चांगलं ते होऊन शंभर टक्के चांगलं ते.
शंभर टक्के. ओके, म्हणजे तो एक फायदा तुम्हाला चांगला दिसला.
हो चांगलं. हां,
ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जनावराला आजार नाही ना?
आजार नाही, काही नाही, श- शांत आहे शांत.
आ- शांत जनावर राहतं.
हां, त्याच्यामुळे तिला ना त्याच्यामुळे तिला दिलं नाही तिला.
आता हे मगाशी मी इकडं आलो तर ती उडी मारली तिने. दिलं नाही.
हां, मग पाहिजे ना, मग आपल्याला काही अनुभव ठेवायचा ना, घ्यायचं ना.
हा, म्हणजे लक्षात आलं बा तुमच्या लगेच.
हां, तिला दिलं नाही, मग बाकीचे तिला हा का बंद तिला दिलं का ते बोट ते.
हा, ती गाभण आहे, तिला दिलं तुम्ही बरोबर. हा, बाहेर बांधली ही ना?
हा, तिला आता सहा सहावा महिना चालू आहे ना.
बरं बरं, तिला चालू आहे. चालू आहे तिला.
हो, त्याच्यामुळं असं
ओके ओके ओके, चालेल. म्हणजे तुम्ही आता
मग दूध डेली म्हटलं जर थोडं खाद्य जर वाढवलं आपलं सरकी बिरकी आपण वापरत नाही ना, नाही वापरत ना.
हां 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 नाही वापरती का? फक्त चाऱ्यावर आहे.
हा, हे काय आपलं कुठंच नाही सरकीच पोट नाही दिसत तुम्हाला कुठं.
बर, सरकी नाही, काही नाही, काही नाही, फक्त दूध याच्यावर चाऱ्यावर.
हा, फक्त चारा आणि हे मिल्क चार्जर, बाकी नाही.
हां, मिल्क चार्जर.
हां, म्हटलं सरकी जर ते केलं तर आणखीन ते होईल ना, वाढेल ना.
हां, म्हणजे तिची कॅपॅसिटी अजून आहे.
हां, सरकी चुनी बिनी आपण काहीच नाही देवत ना वापरीत, कांडी बिंडी.
बर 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 बर, ओके ओके, म्हणजे फायदा तुम्हाला चांगला आहे बा.
हां, म्हणजे मग ते आता तेच पोतं जवळजवळ सतराशे अठराशे रुपयाला पोतं आहे.
पोत आहे. हां हां हां,
हां, मग मग आपण जर ते ते घ्यायचं पोतं घेण्यापेक्षा हे बरं आहे ना मग.
मिल्क चार्जर परवडतं.
हां,
बर, ओके.
असं आहे ना.
म्हणजे तुम्ही चारा बी चांगला करायचा बा पहिले.
हां
चारा चांगला केला का सगळ्या गोष्टी होतात व्यवस्थित.
हां, असं आहे ना. मग ते आता ते पहिल्यापासून आपण ते ते वापरलो ना आपण ते हां
हां हां हां, S C T वैदिक. ओके, मग त्याचा तुम्हाला फायदा चांगला जाणवला बा.
हां,
ओके ओके, चालेल चालेल. आता बाकी आता बाकीचे शेतकरी त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
त्यांनी पण एक एक स्टार्टिंग स्टार्टिंग एक एक किलोचं त्यांनी पॅकेज आणावा आणि वापरावा.
हम्म. एकाच जनावराला वापरा.
हां, एक एक किलोचा आणायचं माग आहे ना, मग एक एक किलोचं आणायचं, वापरायचं, अनुभव घ्यायचा, काय काय नाही, काय त्याच्यात गुण आहे, आणि पटलं तर मग तुम्ही पुढचं आणा मग पाच पाच.
हां हां, नक्की.
हो,
आणि एक किलो म्हणजे ते कमीत कमी महिनाभर तुम्ही वापरा बुवा.
महिनाभर किंवा आठ दिवस किंवा पंधरा दिवस पहा पहा तुम्ही काय आणि आणून एक एकालाच द्या.
पंधरा दिवस एकालाच द्या, नाही तर तुम्ही सगळ्यांना दिला तर काही करणार नाही.
हां हां, मग आता मी मी बी आता ते आणले की नाही आणि दोन्यांना चालू की नाही, हे केलं नाही, ते केलं दिलं नाही की बांधेल, पाहू ना आपण तिला काय असं आहे ना.
दोन. हां, बरोबर, नक्कीच. म्हणजे ते आपल्या लक्षात येईल बुवा.
हां, हो
ओके ओके, चालेल. हम्म. आता हिचं तुम्ही हिला पण तुम्ही चालू आहे बरोबर आहे ना?
हो, तिला मग सहावा ते महिना.
हिला कितवा महिना आहे? सहावा महिना आहे.
हो.
आता सहाव्या महिन्यात जर आपण जर बघितलं की हिची कास जर बघितली तर जनरली अशी कास तयार होते का हो?
हम्म. नाही ना होत, नाही होत.
हा, आता तुम्ही म्हणता
हां,
की अं, अशी कास कोणत्या महिन्यात दिसते?
हे पण आठव्या महिन्यात.
अशी कास आठ- आठव्या महिन्यात राहते.
हो, आठव्या सहाव्यातच.
बरं, ही सहाव्या महिन्यातच तुम्हाला दिसते.
मग ती मग हा मग म्हणजे आतापासून चालू केली ना, जवळजवळ वीसच्या आसपास जाईल ती पहिल्याच टायमाला.
म्हणजे हा फायदा तुम्हाला दिसला बा. डायरेक्ट तिची कॅपॅसिटी तुमच्या लक्षात आलीच लगेच.
हां, वीस वीस एकवीसच्या आसपास चालायला पाहिजे.
चालायलाच पाहिजे.
हां
बरं बरं, म्हणजे तुमच्या लगेच त्याचा त्याचा फायदा तुम्हाला लक्षात आला बा.
हा, मग म्हणूनच त्या लगेच ते केलं ना चालू.
हां, म्हणजे बा गाभण घ्यायला दिले तर तुम्हाला फायदा तर चांगला आहे.
हा, फायदा आहे म्हणजे मग पुढं बी भविष्यात आपला फायदाच होईल ना.
हां, ओके ओके, चालेल.
हम्म.